लहान मुलं असोत वा मोठी माणसं, सर्वांनाच orange juice प्रचंड आवडतं. शिवाय ते आपल्या शरीरासाठीही अगदी उपयोगी असतं. पण बरीचशी लोकं orange juice घरी न बनवता ज्यूस सेंटरवर जाऊन पिणंच प्रेफर करतात. अगदी सोप्या पद्धतीने orange juice कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. संत्र्याचा ज्यूस बनवण्यासाठी या ठिकाणी मी तीन संत्रे घेतलेले आहेत. आपल्याला सर्वप्रथम यावरची साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला या सर्व संत्र्यावरची साल काढून घ्यायची आहे. आपल्याला संत्री खरेदी करतेवेळी नेहमी गच्च पाहून संत्री घ्यायची आहेत. जर संत्री फुफ्फुस असतील तर ते खूप दिवसापासून ठेवलेले असतात, म्हणजेच ते जुने संत्री असतात. फ्रेश संत्री असे दाबून पाहिल्यानंतर गच्च असतात. संत्रे खरेदी करतेवेळी ही काळजी आपल्याला नक्कीच घ्यायची आहे. या ठिकाणी मी तीनही संत्र्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण याच्या फोडी वेगळ्या करून घेऊ. या ठिकाणी मी तीनही संत्र्याच्या सर्व फोडी वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या सर्व फोडींमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला संत्र्याची एक एक फोडून त्याचा हा सेंटरचा भाग नखाने तोडून घ्यायचा आहे. हा सेंटरचा भाग नखाने तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व बिया दिसायला लागलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. अगदी सहज संत्र्यातल्या बिया निघाल्या जातात. अशाच प्रकारे आपल्याला सर्व संत्र्याच्या फोडींमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही ज्यूसरमध्ये orange juice बनवत असाल तर तुम्हाला या बिया काढण्याची गरज नाही, कारण ज्यूसरमध्ये बिया फुटल्या जात नाही. पण प्रत्येकाकडे ज्यूसर अवेलेबल असेलच असे नाही. जर तुम्हाला मिक्सरमध्ये ज्यूस करायचं असेल तर या बिया काढाव्याच लागतील. मी संत्र्यांच्या सर्व फोडीमधल्या बिया काढून त्या एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये ॲड करून घेऊ काळं मीठ. तुम्हाला काळं मीठ आवडत नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये घालून घेऊ साखर. संत्रे किती आंबट आहेत त्यावरती आपलं साखरेचं प्रमाण डिपेंड आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ पाणी. पाणी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला फक्त संत्र्याचा ज्यूस हवा असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं तरीही चालेल. आता आपण ज्यूस बनवून घेऊ. या ठिकाणी आपलं orange juice बनवून तयार आहे. आता आपल्याला हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक पातेलं घेऊन त्यावरती चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला या चाळणीच्या मदतीने ज्यूस चाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हलवून आपल्याला हे सर्व ज्यूस चाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं सर्व ज्यूस चाळून झालेलं आहे. ज्यूसचा फक्त चोथा चाळणीच्या वरती राहिलेला आहे.
या ठिकाणी आपलं व्हिटॅमिन सीनी भरपूर असं फ्रेश orange juice बनवून तयार आहे. ज्यूस सेंटरमध्ये जाऊन फ्लेवर मिक्स केलेलं orange juice पिण्यापेक्षा हे टेस्टी आणि हेल्दी असं orange juice तुम्ही घरच्या घरी नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.